सुखाचा पत्ता. सूर्य मावळत होता. केशरी रंगाच्या त्या आकाशाकडे पाहत अर्जुन आपल्या खोलीच्या खिडकीत बसला होता. प्रत्येक मावळत्या सूर्यासोबत त्याला आपलं आयुष्यही मावळत असल्यासारखं वाटायचं. आजूबाजूला असलेल्या लोकांचा किलबिलाट त्याच्या कानावर पडत होता, पण त्याच्या मनात फक्त एकच आवाज होता, एक शांत, हताश आणि निरर्थक आवाज. त्याची खोली छोटी होती, पण स्वच्छ होती. एका कोपऱ्यात एक जुना रेडिओ होता, तो आता बंदच असायचा. रेडिओच्या शेजारी एक जुना अल्बम होता, त्यावर धूळ साचली होती. त्या अल्बममध्ये काही फोटो होते, पण ते पाहण्याची हिंमत आता त्याच्यात उरली नव्हती. कारण प्रत्येक फोटो एक आठवण जागा करायचा आणि प्रत्येक आठवण एक वेदना द्यायची. त्याचं नाव अर्जुन, पण इथे त्याला सगळे आजोबा म्हणून हाक मारायचे. त्याच्यासाठी ते एक नाव, ओळख नव्हती, तर ते एक सत्य होतं, जे त्याला रोज त्याची परिस्थिती आठवून द्यायचं. तो एका वृद्धाश्रमात राहत होता. पण तो या घरात का आला हे त्याला अजूनही समजलं नव्हतं. आज त्याचा ऐंशीवा वाढदिवस होता. गेल्या दोन वर्षांपासून तो इथेच राहत होता. दरवर्षी या दिवशी त्याचा मुलगा प्रकाश त्याला फोन करायचा. पण आज अजूनही फोन आला नव्हता. त्याच्या मनात एका कोपऱ्यात एक आशा होती, कदाचित तो येईल. पण ती आशाही आता मावळत्या सूर्यासोबत मावळती होती. संध्याकाळ झाली. रात्रीचे जेवण घेऊन एक सेवक त्यांच्या खोलीत आला. "आजोबा, आज वाढदिवस आहे ना तुमचा? चला, जेवून घ्या." अर्जुनने फक्त मान हलवली. त्याला भूक नव्हती. त्याला फक्त एका फोनची किंवा एका भेटीची आस होती. रात्रीचे दहा वाजले. आता अर्जुनची आशा पूर्णपणे संपली होती. त्याच्या डोळ्यांमध्ये पाणी आलं. ऐंशी वर्षांच्या या प्रवासात त्याने खूप काही पाहिलं होतं. गरिबी पाहिली, संघर्ष पाहिला, पण कधी एकटेपणा पाहिला नव्हता. दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन नेहमीप्रमाणे सकाळी पाच वाजता उठला. फिरायला जाण्याची त्याची सवय होती. आज त्याला फिरायला जाण्याची इच्छाच नव्हती. पण त्याने स्वतःला भाग पाडलं. बाहेर बागेत काही तरुण मुलं काम करत होती. ती एका संस्थेतर्फे वृद्धाश्रमात मदत करायला आली होती. त्या मुलांमध्ये एक मुलगी होती, जिचं नाव होतं प्रिया. प्रिया खूप शांत, समजूतदार होती. ती नेहमी अर्जुनसोबत बोलायची. अर्जुनलाही तिच्यासोबत बोलणं आवडायचं. ती त्याच्यासाठी एक वेगळाच आधार होती. "आजोबा, काल तुमचा वाढदिवस होता. मी तुम्हाला शुभेच्छा दिल्या नाहीत. सॉरी," प्रिया म्हणाली. "काही नाही बाळा. वाढदिवस फक्त लहान मुलांसाठी असतो. आता फक्त दिवस मोजायचे आहेत," अर्जुन हसत म्हणाला. पण त्याच्या हसण्यामागे खूप वेदना होती, हे प्रियाने ओळखलं. प्रियाला हे ऐकून खूप वाईट वाटलं. तिने त्याला थोडं हसवण्याचा प्रयत्न केला. "आजोबा, तुम्हाला माहिती आहे, आज तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे."
अर्जुनला आश्चर्य वाटलं. सरप्राईज? माझ्यासाठी? हो, चला माझ्यासोबत. प्रिया त्याला घेऊन एका मोठ्या खोलीत गेली. ती खोली सजवली होती. तिथे एक टेबल होतं. त्यावर एका टेबलावर पाकिटात काहीतरी होतं. आजोबा, हे तुमच्यासाठी आहे. एका अनोळखी व्यक्तीने पाठवलं आहे. त्यात एक पत्र आणि काहीतरी आहे. अर्जुनने उत्सुकतेने ते पाकीट उघडलं. त्यात एक फोटो आणि एक पत्र होतं. अर्जुनने फोटो पाहिला. तो फोटो त्याच्याच घराचा होता, जो त्याने वर्षांपूर्वी सोडला होता. आश्चर्याने त्याने ते पत्र वाचायला सुरुवात केली. प्रिय अर्जुन आजोबा, मी तुम्हाला ओळखत नाही, पण तुमच्याबद्दल ऐकलं आहे. तुमचं नाव अर्जुन, पण तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीच युद्ध हरला नाहीत. तुम्ही नेहमी एकटे लढलात आणि जिंकलात. पण आज तुम्ही इथे का आहात हे मला समजलंच नाही. तुम्ही तुमचा मुलगा प्रकाश आणि तुमची सून मनीषा यांना कधीच त्रास दिला नाही. तुमच्याकडे जी काही मालमत्ता होती ती तुम्ही तुमच्या मुलाच्या नावावर केली. तुम्ही त्याच्या स्वप्नांना पंख दिले. तुम्ही त्याला त्याच्या शिक्षणासाठी परदेशात पाठवलं. तुम्ही तुमच्या सर्व इच्छांना मारून त्याच्या इच्छा पूर्ण केल्या. पण आज तुम्ही एकटे का आहात? मला तुमची आणि तुमच्या मुलाची कहाणी एका मित्राकडून समजली. तुमचा मुलगा आज एका मोठ्या कंपनीचा मालक आहे, पण त्याला तुम्ही कुठे आहात याची कल्पनाही नाही. या पत्रासोबत तुमच्या घराचा फोटो पाठवत आहे. हे घर तुमच्या नावावर नाही, पण तुम्ही ते परत मिळवू शकता. तुमच्या मुलाने ते घर एका बँकेकडे गहाण ठेवून त्यावर लोन घेतलं आहे. पण तुमच्या नावावर एक जुनी विमा पॉलिसी आहे. ती पॉलिसी तुम्ही तेव्हाच काढली आहे जेव्हा तुम्ही तुमच्या मुलाला परदेशात पाठवलं होतं. ती पॉलिसी तुमच्या मुलाला माहिती नाही, कारण ती तेव्हा तुम्ही तुमच्या एका जुन्या मित्राकडे दिली होती, ज्याचा आता मृत्यू झाला आहे. पण त्या पॉलिसीचे कागदपत्र मला माझ्या वडिलांकडून मिळाले. माझ्या वडिलांनी तुमच्यासोबत काम केलं होतं. तुमच्या त्या मित्राने त्यांना ती पॉलिसी जपायला दिली होती. आता ती पॉलिसी मॅच्युअर झाली आहे. त्याचे खूप पैसे आहेत. तुम्ही ते पैसे घेऊन तुमच्या घराचा पत्ता परत मिळवू शकतात. तुमच्या मुलाला याची कल्पना नाही. मला माहिती आहे तुम्हाला ते घर नको आहे. पण तुम्हाला ते घर विकून तुम्ही तुमच्यासाठी काहीतरी चांगलं करू शकतात. तुम्ही तुमच्या मुलाला शिक्षा नाही तर एक मार्ग दाखवला पाहिजे. तुम्ही तुमच्या निस्वार्थ प्रेमाने त्याला शिकवलं पाहिजे की प्रेम काय असतं. मला माहिती आहे की तुमचं हृदय तुमच्या मुलासाठी अजूनही धडधडतं आहे. या पत्रासोबत मी ती पॉलिसी आणि काही कागदपत्र पाठवली आहेत. तुमच्यासाठी माझ्या मनात खूप आदर आहे. तुमची एक अनामिक मैत्रीण.
अर्जुनच्या डोळ्यात अश्रू वाहत होते. पण आज हे अश्रू दुःखाचे नव्हते, तर आश्चर्याचे होते. त्याला विश्वास बसत नव्हता की कोणीतरी त्याच्यासाठी इतकं काही करू शकतं. त्याने ती पॉलिसी आणि कागदपत्रं पाहिली. ती खरी होती. अर्जुनच्या मनात विचारांचं वादळ सुरू झालं. त्याला त्याच्या मुलावर खूप राग आला होता, पण त्या रागापेक्षा जास्त त्याला त्या अनामिक मुलीबद्दल आदर वाटत होता. त्याने प्रियाला बोलावले. "प्रिया, तू या मुलाला ओळखतेस का, ज्याने मला हे दिलं?" "नाही आजोबा. तो एक पोस्टमन होता. त्याने फक्त हे पाकीट इथे दिलं आणि लगेच निघून गेला." अर्जुन शांत झाला. त्याने ती पॉलिसी आपल्या हातात घेतली आणि तो आपल्या खोलीत परत गेला. तो दिवस त्याच्यासाठी खूप मोठा होता. त्याच्या मनात एक नवीन आशा निर्माण झाली होती. संध्याकाळी त्याने प्रकाशला फोन केला. "प्रकाश, मी अर्जुन बोलतोय." प्रकाशला आश्चर्य वाटलं. "बाबा, तुम्ही फोन का केला? काही प्रॉब्लेम आहे का?" "नाही, काही नाही. फक्त तुझ्यासोबत बोलायचं होतं," अर्जुनने शांतपणे उत्तर दिलं. "बाबा, मी खूप बिझी आहे. मी नंतर फोन करतो." असं म्हणून प्रकाशने फोन ठेवला. अर्जुनने त्याला परत फोन केला. त्याने एक निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी तो थेट बँकेत गेला. बँकेतील मॅनेजरने त्याला मदत केली. त्याने ती पॉलिसी मॅच्युअर करून त्याचे पैसे घेतले. ती रक्कम खूप मोठी होती. पैसे घेऊन तो थेट वकिलाकडे गेला. त्याने वकिलाला सर्व काही सांगितले. वकिलाने त्याला मदत केली. त्याने त्याच्या मुलाच्या घराचे सर्व कागदपत्र तपासले. त्याला समजले की बँकेचे कर्ज खूप मोठे आहे. अर्जुनने ते सर्व पैसे बँकेत भरले आणि घराचे कर्ज फेडले. त्याने वकिलाला एक अट घातली की हे काम पूर्णपणे गुप्त ठेवण्यात यावं. दोन दिवसांनी प्रकाश आणि त्याची पत्नी मनीषा यांच्याकडे बँकेकडून एक पत्र आलं. त्यात लिहिलं होतं, तुमच्या घराचे कर्ज पूर्णपणे फेडले आहे. प्रकाशला विश्वास बसत नव्हता. "मनीषा, हे कसं शक्य आहे? आपण तर अजून कर्ज फेडलं नाही." "मला पण काही कळत नाहीये," मनीषा म्हणाली. प्रकाशने बँकेला फोन केला, पण कोणीही त्याला काही सांगायला तयार नव्हतं. तो त्याच दिवशी वृद्धाश्रमात गेला. तो अर्जुनच्या खोलीत गेला. अर्जुन आराम करत होता. "बाबा, हे तुम्ही केलंत का?" प्रकाशने विचारलं. अर्जुनने शांतपणे उत्तर दिलं. "काय केलं?" "घराचं कर्ज. ते तुम्ही फेडलं का?" "हो," अर्जुनने उत्तर दिलं. "पण का?" प्रकाशने विचारलं. "प्रकाश, माझ्यासाठी ते एक घर नाही, तर ती माझी ओळख होती. माझं स्वप्न होतं. माझ्या आठवणी होत्या. तुम्ही ते गहाण ठेवलं, पण मला ते परत हवं होतं," अर्जुन म्हणाला. "पण बाबा, तुम्हाला ते घर नको होतं ना?" प्रकाश म्हणाला.
मला ते घर नको होतं. मला फक्त माझी ओळख परत हवी होती, अर्जुन म्हणाला. प्रकाशला काही कळत नाही. म्हणजे काय? म्हणजे असं की तुम्ही मला या वृद्धाश्रमात आणलं आणि तुम्ही माझ्या घराचे मालक झालात. पण मी तुम्हाला तुमच्या घराचे कर्ज फेडून दिलं, कारण मी तुमचा बाप आहे. माझं हृदय तुमच्यासाठी अजूनही धडधडतं, अर्जुन म्हणाला. प्रकाशला लाज वाटली. त्याला त्याच्या कृत्याची जाणीव झाली. तो अर्जुनच्या पाया पडला. बाबा, मला माफ करा. मी खूप मोठी चूक केली. प्लीज माझ्यासोबत घरी चला. नाही प्रकाश, आता नाही. मला इथेच राहायचं आहे. मी आता इथे खूप आनंदी आहे, अर्जुन म्हणाला. पण बाबा. प्रकाश, मला माफ कर, पण मी आता तुमच्यासोबत येऊ शकत नाही. मला इथेच राहायचं आहे, माझ्या या नवीन कुटुंबासोबत. प्रकाशला खूप वाईट वाटलं, पण त्याला अर्जुनची वेदना समजली. तो फक्त मान खाली घालून तिथून निघून गेला. अर्जुनने या अनामिक मुलीसाठी एक पत्र लिहिलं. त्यात त्याने तिला धन्यवाद दिले आणि तिला आपल्या घरी बोलावलं. दुसऱ्या दिवशी ती मुलगी अर्जुनला भेटायला आली. ती प्रिया होती. प्रिया, तू? तूच ती मुलगी आहेस? अर्जुनने आश्चर्याने विचारलं. हो आजोबा, मीच ती मुलगी आहे. माझ्या वडिलांनी तुम्हाला मदत करायला सांगितलं होतं, पण त्यांनी कधीही तुमच्या मुलाला त्रास द्यायला सांगितलं नव्हतं. त्यांनी फक्त तुम्हाला मदत करायला सांगितलं होतं, प्रिया म्हणाली. तू माझ्या मुलाच्या डोळ्यात माझं स्थान दाखवलं. मला खूप आनंद झाला, अर्जुन म्हणाला. मी फक्त तुम्हाला तुमचा मान परत दिला, प्रिया हसून म्हणाली. आणि त्या दिवसापासून अर्जुन त्या वृद्धाश्रमात खूप आनंदाने राहू लागला. त्याने वृद्धाश्रमाला एक नवीन नाव दिलं, सुखाचा पत्ता. तो आता एकटा नव्हता. त्याला एक नवीन कुटुंब मिळालं होतं, जे त्याच्यासोबत होतं. त्याला एक नवीन जीवन मिळालं होतं, जे त्याला प्रेम आणि आदर देत होतं. या कथेचा शेवट हाच होतो की वृद्धाश्रम हे फक्त एक ठिकाण नाही, तर ते एक नवीन सुरुवात आहे. हे फक्त एक घर नाही, तर एक नवीन कुटुंब आहे. हे फक्त एक पत्ता नाही, तर सुखाचा एक नवीन पत्ता आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.